नमस्कार. Eknath Shinde महायुतीची साथ सोडणार, दिल्लीमध्ये घोषणा.
एकनाथ शिंदेनी मला असं वाटतं की दिल्लीत एक चांगलं घर घेऊन तिथेच मुक्काम करावा, कारण कोर्टाच्या वाऱ्या, अमित शहाच्या वाऱ्या, मोदीजींच्या वाऱ्या ह्या त्यांच्या फार काळ होताना दिसत आहेत. म्हणजे आठवड्यातनं दोनदा जर त्या ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेवबद्दल अभिनंदन द्यायला आठवड्यातनं दोनदा जात आहेत, तर मला वाटतं काहीतरी नक्कीच गडबड आहे. कारण युतीत त्यांचं आणि फडणवीसांचं पटत नाहीये हे स्पष्ट दिसतंय. ईडीच्या एकानंतर एक अशा अनेक त्यांच्या जवळच्या लोकांवर रेड्स होत आहेत. काल देखील अशीच बातमी कळली की एक मोठ्या उद्योजकावर जो त्यांच्या जवळचा आहे त्याच्यावर देखील रेड झाली. एका मागोमाग एक त्यांच्या सगळ्या मंत्र्यांवर देखील कारवाई होताना दिसतीये, त्यांच्यावर चौकशा, एफ आय आर सगळं होताना दिसतंय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे विदर्भ दौऱ्यावर आहेत. मंडल यात्रेच्या निमित्ताने विदर्भातील ओबीसी मतदारांना साथ घेण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे केली जात आहे. मात्र या यात्रेच्या आधी शरद पवारांनी एकनाथ शिंदेविषयी केलेले वक्तव्य हे चर्चेचा विषय ठरला आहे. पवारांनी एकनाथ शिंदेच्या आगामी वाटचालीविषयी बोलताना म्हटले की शिंदेंना खूप वर्षापासून ओळखतो. त्यांचा एक स्वभाव आहे, ते कधी बोलून दाखवत नाही. त्यांची पुढची वाटचाल कशी असेल याचा अंदाज लवकरच मी लावू शकतो. Eknath Shinde यांनी मागील काही दिवसात तीन वेळा दिल्ली दौरा केला आहे. दिल्लीच्या दिल्ली दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पवारांनी केलेले वक्तव्य म्हणजे शिंदे हे महायुतीमधून बाहेर पडण्याची तयारी असल्याचे संकेत असल्याच्या चर्चेत आहे. महायुतीमध्ये मान सन्मान मिळत नाही, तसेच शिंदेच्या मंत्र्यांची कोंडी केली जात असल्याने ते अस्वस्थ असल्याची देखील चर्चा सध्या सुरू आहे. शरद पवारांच्या वक्तव्यानंतर Eknath Shinde यांनी ठाणेमधील एका कार्यक्रमात प्रतिक्रिया देताना म्हटले, शरद पवार साहेब हे ज्येष्ठ आणि अनुभवी नेते आहेत. आमची वाटचाल ही बाळासाहेबांच्या विचाराने आणि विचाराची आहे. मी दिल्ली गेलो तेव्हा कोणाला भेटले हे सगळ्यांना माहिती आहे. अमित भाई, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटलो. आमची वाटचाल सरळ आहे, काहीतरी तिरकट जात नाही. शरद पवारांनी आपल्या दिल्लीत दोघे भेटले, त्यांनी एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी दिली. आपण त्यांची राहुल गांधींची भेट घडवून आणली. आम्ही ठरवले की आपण या मार्गाने जायचे नाही, लोकांमध्ये जाऊ द्या. लोकांमध्ये जाऊन त्यांचा निर्णय जो निर्णय असेल तो मान्य करू. पवारांच्या या वक्तव्यानंतर भाजपने त्यांच्यावर टीका केली. भाजप आमदार प्रवीण दरेकर म्हणाले की त्या लोकांची पोलिसांमध्ये तक्रार करायची होती किंवा इलेक्शन कमिशनकडे जायचे होते. तुम्ही त्यांना राहुल गांधीकडे घेऊन गेलात, म्हणजे तुमचा नेमका हेतू काय होता?
राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे प्रादेशिक पक्षाचे प्रमुख आहेत, पण ते वारंवार दिल्लीत येऊन कुमकुमत राजकीय नेते असल्याचे स्वतःच दाखवत आहे अशी चर्चा होत आहे. एखाद्या पक्षाचा प्रमुख दिल्लीत येऊ शकतो, सत्ताधारी भाजपच्या नेत्यांना तो भेटूही शकतो, पण शिंदे जसे दिल्लीत रेंगाळतात तसा इतर कुठला एन डी ए नेता मुक्काम करताना दिसत नाही. तेलुगू देसमचे चंद्रबाबू नायडू दिल्लीत येत असतात, पण ते कधी मोदी शहांच्या भेटीसाठी तगमगत नाही. यावेळी शिंदेंनी सलग तीन दिवस दिल्लीत तगमग केले आणि त्यांची भेट घेतली. मुख्यमंत्री पदावरून शिंदे एक पायरी खाली म्हणजे उपमुख्यमंत्री पदावर आले. एक पायरी खाली उतरण्याच्या याआधी अनेकांनी तोंड दिले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी न बोलता हा अपमान सहन केला. कधीकाळी मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण हे तर उद्धव ठाकरे मंत्रिमंडळात केवळ मंत्री म्हणून राहिले. आता तर त्यांचे राजकीय मूल्य राज्यसभेतील एक भाजप खासदार इतकेच उरले असल्याचा आरोप काँग्रेसने केला. चव्हाण यांचे झाले तितके तरी शिंदे अवमूल्य झालेले नाही. त्यांचे उपमुख्यमंत्री पद टिकून आहे. आणखी चार वर्ष काही न बोलता हे पद ते घेऊ. पण शिंदेंना कुठल्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री व्हायचे असल्याची चर्चा कित्येक दिवस होत होती. हे पद फक्त भाजपचे अघोषित सर्वेसर्वा अमित शहाच्या संमतीने मिळू शकते. आताच्या घडीला शहा हे पद शिंदेंना द्यायला तयार नाही किंवा असमर्थ आहेत असे दिसत आहे. तर पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.